जसा फेमस आहे भाऊ यवतमाळात बुढीचा चिवडा, तसा फेमस आहे गोसेमध्ये आजीचा भेल.
मोठी मच्छी, लहान मच्छी 10 रुपये किलो.
मच्छी, हे मच्छी आहे. अरे बाप रे, भयानक. हाय, हॅलो, नमस्कार, बोले तो राम राम. तर चला मंडळी, आज चाललो आपण फिरायला, बोले तो घुमाला. आपला मंगेश भाऊ आला आहे, तर त्याला फिरायला नेऊन राहिलो आम्ही. हे आपला भाऊ आला 15 रॅक्स्ट्रोवाला आहे, 15 FZ 15 रॅक्स्ट्रो. ओके. आणि हे आपले विराट कोहली फॅन, डायहार्ड फॅन. आणि ते आपले प्रज्वल भाऊ आहेत आणि ते आपले शावकार, ते तिकडले ते. आणि ये आपला, तुम्ही तर ओळखता झालं, लाडका सगळ्यांचा प्रिन्स. चलो, लय तपना रे भाऊ, लय म्हणजे लय. तो आम्ही थांबलाय ती आपला नागेश भाऊसाठी. नागेश भाऊ येत आहेत आता, त्यांना पिकअप केला का पुन्हा समोर चालला. तो आपला भेसीचा पोट्टा भाऊ मंग्या, तो आमच्या मागं आहे. तो अजून आम्हाला दिसायला त्याचा तोंड कसा आहे. तर पाहू आता पुढं भेटते का का होते. तर स्टार लोकांच्या कसा राहते ते भेटत नाही. अजून आपल्याला एक स्टार भेटणार आहे. तर चला, पाहत राहा व्हिडिओ, ब्लॉग कसा होते का होते. तर तो ये आ गया अपना भाई. चलो, अब यहाँ से अपन निकलते हैं आगे, बोले तो समोर. चलो, ये नागेश भैया है, बोले तो फोटोग्राफर. ये शूट वगैरह आपको लगता होगा तो ये इसका है वो फोटो निकालने वाला कैमरा. चलो. चला भाऊ, हे आले आपले मंगेश भाऊ. मंगेश भाऊला आम्ही दाखवणार आहोत आता आमच्या गावाकडचा नजारा. बोले तो ये अपना क्या बोलते हैं, भंडारा जिल्हा. ये प्रिंस, ये अपना नागेश भैया और वो उधर है और ये इधर है, ये भी इधर है और ये भी इधर है. और क्या बोलते हैं पब्लिक, बोले तो तकलीफ ना दादा. लैला ने कहा मजनू के कान में, अगर बेरोरी के लंकिया को मिलना है तो आओ इधर गोसे डैम को. अब
क्या बोला तूने?
घे ना, घे ना माटो.
मुझे अपने घर जाना है.
का म्हणते मेरी जान?
अरे सॉरी सॉरी ब्रो, सॉरी यार, खूप दुःख झालं.
दुःख झालं का?
मला दुःख झालं भाऊ.
दुःखद गोष्ट झाली. दुःखद गोष्ट झाली, जाऊ दे, त्याला दुसरा घेऊन देतो तुम्हाला.
भाऊ पूर्ण श्रद्धांजली.
हा लंकेश बेरवडीचा,
मंगेश भाऊ
त्याचा भाऊ मी लंकेश. हा त्याचा भाऊ लंकेश, दुसरा लंकेश.
चालू आहे, चालू आहे. तर भाऊ आम्ही आता पोहोचलो बोले तो इथे गोसे डैम. ये अपना बेरोडी का लंक्या देखो, ये फेमस बॉय बोले तो वायरल बॉय ये लंकेश. और ये लंकेश है हमारे गांव का, वो पूरा वाघ को खा जाता है. ये जो बंदा है वाघ के साथ फाइट खेलता है. और ये अपना भिसीचा ओटा मंग्या बोले तो मंग्याच. हा आपला प्रतीक आणि तोही प्रतीकच हो. आणि हा हो प्रिन्स आणि तो आपला भाऊ बेरोडीचाच असल, कारण भाऊ सोबत आला.
दुसरा कोणीच नाही बेरवडीचा.
चलो ठीक आहे, चलो आगे. तर कसं काय मंडळी, तर तुम्ही बघू शकता पुन्हा एकदा आम्ही आलो गोसे धरणावर आणि इथं लय गर्दी, बोले तो भयानक गर्दी. आणि हे आपले लोक आहे मस्तपैकी आहेत ना, लंक्या आणि तो मंग्या भाऊ आणि हा मंग्याचा भाऊ लंक्या आणि हा लंक्याचा भाऊ परतीक ना परतीकचा भाऊ परतीक आणि हा नागेश फुसफुस. तर गर्दी तुम्हाला दाखवतो पुढं पुढं. चला काय तो विषय, आम्ही अजपर्यंत नाही गेला पण आता आला. औ आम्ही पुरा समुद्रात आलो अंदर. पहिलं तुम्हाला जो आपले तुम्ही जे जुने पुराणे ब्लॉग पाहिला ना आपले गोसेचे, त्यापेक्षा पुरा अलग ब्लॉग आहे. कारण जे वरतून दिसत होता ते आता आम्ही डायरेक्ट अंदर आलो, आम्हाला काय भेव नाही लागायला. हो मजाक त्यावेळेस मजाक. तो बा पुलिया एक दिवस होता का तो पुलिया पुरा डुबला होता ना, आजचा दिवस पहा आम्ही कोटीवर, म्हणजे दिवस बदलते भाऊ.
सही बात है.
आज असा दिवस आहे का पुरा मच्छ्याच्या ढग आहे ती ढग पाहिल्या नसाल तुम्ही एवढ्या मच्छ्या. हो पाहू पाहू पागल व्हाल तुम्ही, पाहू पाहू. कारण पहा तुम्ही हे मच्छ्या पकडणार हे बहीण मायचा. हा जिकडं पाहिला तिकडं मच्छ्या. हा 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 पाय, हा थैले घेऊन आला आणि चुंगड्या घेऊन आला.
ते भाऊ म्हणून गोटे म्हणून जाऊ राहिला.
म्हणजे तुम्ही पहा भाऊ, जेव्हा पाणी राहते तेव्हा यातला काही दिसत नाही. तुम्ही आता पुरे हे घेतले खडक गिडक पाहून टाका कसे आहेत तर. बिलकुल याला सोना लागलाय, सोना. हो, हा असा नजारा तुम्हाला पाहायला भेटू नाही सका भाऊ, मायामुळे तुम्हाला पाहायला भेटून राहिला. म्हणून चॅनल काय म्हणतात, सबस्क्राईब करा टक टक. हा लंक्या पहा, लंक्या बेरोडीचा हा सुपरस्टार बोले तो व्हायरल बॉय.
ना अक्षय भाऊ नुसतं व्हायला.
तुम्ही पाहू शकता भाऊ, हा जो मच्छी, हे मच्छी आहे, अरे बाप रे भयानक. त्या माणसाला उचलं नाही रे भाऊ, ते उचलून नाही राहिली, उचलून नाही राहिली आहे. उचल उचल मेरा भाई, हा मेरी जान. ये देखो भैया, आपने ऐसा नजारा कभी देखा ही नहीं होगा जिंदगी में.
चल परचे फेमस होने के नाम पे.
फेमस तो हो जाएगा मेरी जान. जेव्हा पाणी राहते भाऊ तेव्हा इथून काहीच नाही पाहू शकू आपण. आता डायरेक्ट गेट जवळ आला.
कोणती मच्छी म्हणतात अक्षय भाऊला? कोणती मच्छी म्हणतात?
हे मच्छीच हो.
मच्छी शो काय?
अच्छा ठीक आहे, एक व्हिडिओ घे भाई.
10 रुपये किलो, 10 रुपये किलो.
मोठी मच्छी, लहान मच्छी 10 रुपये किलो.
आओ ऐसे बच्चा पैसे घ्या, 10 रुपयाची, 10 रुपयाची.
10 रुपये किलो, 10 रुपये किलो.
कोणती मच्छी होती?
ब्लॉग यूट्यूब AK बोलते व्लॉग्स चॅनलवर.
YouTube हा.
हे पहा भाऊ, मोठाले आहेत का होत काटवत का शिंगटे होत म्हणते, शिंगटे कोणते होत का भाऊ?
हो, शिंगटे. शिंगटे शिंगटे.
शिंगटे होत का रे बाय, अशी आहे गोष्ट भाऊ. हा यातला भाऊ पुरा पाणी आटला बोले तो, म्हणजे गेटा पूर्ण केला बंद, त्यामुळे इथे एवढी गर्दी आहे मच्छ्या पकडासाठी. मच्छ्या म्हणाल तर पुऱ्या मच्छ्या खाऊ खाऊ पागल व्हाल ना, घेऊ घेऊ पागल व्हाल, एवढ्या मच्छ्या आहे. या अजून आहे रे भाऊ, पहा तुम्ही, जेती हात टाकतील ते ती मच्छी आहे आज. हा, जेती हात टाकाल ते ती मच्छी.
मच्छीच मच्छी आहे साला
बहीण माझ्या काम. हा,
पुरा पाळवा गेला, दाबून गेलं ना तर.
ले ये बे पक्कू.
जेव्हा भाऊ ह्या गोसे धरणातला पुरा पाणी बंद होते गेटा, तर तेव्हा राहते असा नजारा तुम्ही पाहू शकता. जेव्हा भरला होता तेव्हा तुम्ही पाहिल्या, पण आता जेव्हा पाणी नाही राहत, गेटा बंद राहते तेव्हा पाहू शकता तुम्ही असा विषय येतला
पुरा खतरनाक वाला येते साले, एवढे डोंगे आले मला याचा विचार मला पहिल्यांदा पाहून
विषय बा. अरे डोंगे माणसांना तर एवढे डोंगे आहे का तुम्ही मोजू शकत नाही, आणि डोंग्यावर लोक एवढे आहे का ते बी तुम्ही मोजू शकत नाही. कुठे आहेत?
आता थैला भरून नेऊन आले. हा येते लाट आहे. हा.
तो पट्ट्या मंग्या.
अरे भो, जिकडं पाहाल तिकडं पहिलं पाणी होता आणि आता जिकडं पाहाल तिकडं फक्त मच्छी आहे बाय. हा ये मच्छी, उधर मच्छी, ये मच्छी, ये इसका मच्छी लहान वाल्या.
हा हा याची याची
आला आला, ओके. बनवायचा काय तो आला डायरेक्ट. बाकी आहे. मी काय म्हणता, तुम्ही जो याच्या पहिले जे ब्लॉग पाहिला आपण आला होता, तो कोणता ब्लॉग होता?
पुराचा ब्लॉक होता.
पुराचा ब्लॉग. तिथे पुरा होता सगळा पूर, म्हणजे इथून बी येता येत नव्हता, तिकडून बी जाता येत नव्हता, म्हणजे पुरा पाणीच पाणी होता.
आणि हा पुल्या पुरा डुबला होता.
तोही डुबला होता पुल्या, ठीक आहे ना. आता जिथपर्यंत नजर जाते तिथपर्यंत फक्त काय दिसताय?
डोंगे नुसत्या मच्छ्याच मच्छ्या पडल्यात.
पुरा मच्छ्या, जिकडं पाहाल तिकडं मच्छ्या.
पुऱ्या मच्छ्याच मच्छी आहे जिकडं पाहिला तिकडं.
मच्छ्या मच्छ्या. आणि एक एवढा मोठा राळ भेटला, तुम्ही पाहिला नसाल भाऊ.
भाऊ, तो हुरा 35 किलो जाता भाऊ.
35.
35 किलो म्हणा.
35 ते 40 किलोच्या ते हो म्हणते, ते हो म्हणते भाऊ. बोध बोध मच्छी, बोध मच्छी, बोध बोले तो महाग आहे ते. 800 ते 1000 रुपये किलोची मच्छी आहे ते. ते तुम्ही पाहायला भेटली तुम्हाला. वर गोटे वटे दिसत आहे ना, हे जेवढे पहाडी वाडी दिसत आहे तिथपर्यंत पूर्ण पाणी राहत होता आधी, पूर्ण पाणीच पाणी, पाणीच पाणी. पाय म्हणजे हे जे एवढे जे खडकं दिसत आहे, दगडं दिसत आहे, हे सगळं पाणी आटल्यामुळे पूर्ण हे वर आले. वर बोले तो उपर आले.
साला पोरी बी नसते रे. साला इथे बहुत दूरून आलोय फिरासाठी.
फिर- तू फिरायला आलास हे गोष्ट आहे, पण इथे यात निवड मच्छ्या.
पोरी पडून म्हणलो होतो. पुरे इथे माणसं साले पुरे चड्ड्यावर आहे, ते बी फाटल्या चड्ड्या घालला, त्याला छिद्र आहे वाले. काय मजा नसेल.
तू मच्छ्याच पाहायला आलास ना तू? अना तुम्ही म्हणलो ना तुम्हाला येते निवड मच्छ्या आहेत म्हणून तुम्ही पा हा पाहू शकता.
हे 10 रुपये किलो आहे म्हणा.
की जिथपर्यंत नजर जाते तिथपर्यंत पहिलं होता पाणी ना, आता आहेत फक्त मच्छ्या मच्छ्या मच्छ्या. थांबा, पाऊस पडते ना पाऊस, तसा आहे मच्छ्या पडल्यावरतून आहे. तुम्हाला वाटत असेल मजाक, पण पहा एवढ्या कोणी मच्छ्या पकडतेत का नाही, काहून त्या वरून पडल्या हा म्हणून.
मजा आया.
हे बा इकडं चालू आहे प्रोसीजर, म्हणजे पैक करने का और उधर हैदराबाद को भेजने का. ये देखो, आ पूरा टाइट काम है इधर, पूरा टाइट.
बोला गुरुजी, काय लागते?
बहुत मच्छी पा जो ते तुम्ही पाहिला ना 34-35 किलोची, 40 किलोची, तिची पोरगी होय छोटी. ठीक आहे, छोटी है छोटी.
हे एवढीशी आहे म्हणा 3000ची.
हे जे मच्छी आहे म्हणते, तर हे मच्छी आहे 3000 का ना, तुम्ही पाहू शकता 3000 बहुत मच्छी. आणि ते आहे तिकडे 40,000.
35 किलो 40,000.
ए, बैठे होंगे तुम मर्सिडीज पे, ऑडी पे, लेकिन हम कहाँ बैठे हैं मेरा भाई? हाँ मेरी जान.
समोरून एक आला.
आम्ही हा ट्रॅक्टर कायसाठी आणला होता? निवड मच्छी आणाल भाऊ. मच्छ्या एवढ्या आहेत का आम्हाला आगटून नाही राहिल्या. तो जैसे कि आप देख रहे हैं, ये मेरा भाई मिल चुका है दोस्तों. दिस नहीं रहा है, दिस नहीं रहा है. हाँ दिस गया. ये देखो चॉकलेट बॉय रक्षित. हाँ, पिछले ब्लॉग में भी आपको अपने हमने हमको मिला था. हा भाऊ न नजारा पहा, हा गोसे धरणात पाणी नसलेला नजारा आणि पहिल्या ब्लॉग मध्ये होता पाणी असलेला. हा ये देखो, ये देखो नजारा देखो. जसा फेमस आहे भाऊ यवतमाळात बुढीचा चिवडा, तसा फेमस आहे गोसेमध्ये आजीचा भेल. तुम्ही पाहू शकता आता टकाटक भेल बनवायची आम्हाला सही वाला.
हे होय माझ्या आजी न बनवते आता चटणी टाकून चिवड्याची भाजी.
हा
निंबू आणि लागल तर उद्या.
अजून उद्या यावं लागलं भिसीहून.
टमाटर नाही.
भिसीच्या पोट्टा मंग्याला अजून बोलवा लागल.
हा, टमाटर टाक ना, एक गाव टाक.
सगळं टमाटर गी हुसळ गिसळ सगळं.
एक वेळ खाल्ला तर अजून डब्बल आला पाहिजे.
एवढा लागते, एवढा.
हा पोरगा म्हणते आम्ही खायला येत होता म्हणते कॉलेजमधून बंक मारून, तर म्हणला चला.
झाला झाला घेऊन येते तो.
नाही नाही, एकलाच येते. आपल्याला साथीला कोण नाही कोणी आणतेतच ना पोरं.
हो.
आता कसे आल्या मिळून सण्या मित्र तशा आणि
हो, मित्र घ्या पाटील साहेब. ए, ए, घ्या साहेब.
मग पाणी गिनी लागते का विचार.
पाणी घेऊन लागते का?
पाणी लागेल तर बाटली आहे थंडी.
थंडी बाटल आहे आजीकडे. चम्मच घे. वा आणि कंची मारू, डबल बना लागेल तर चालेल.
नाही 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 नाही, बनईन आणखीन लागेल तर
हा. असं कंची ना मारायची.
कोणची नाही.
एकही काटायची नाही भाऊ.
चम्मच नाही दिलीस ना
हे चमचे आहेत ना.
चम्मच घे ना बे. आपापल्या हातात घेणे ना चम्मच.
आता भाऊ आम्ही आलो मंगेश भाऊले सोडाले. कुठं आलो? पवनीच्या बस स्टँडवर. पण आता त्याच्या फॅन आले, त्याची बस आली. च्या बहीण मायच्या, ते बस गेली तर ते फॅन गेले. हा बहीण मायला, आता काय करणार आहे? जाऊ द्या. आता इथं काही बस आहे नाही म्हणते, 5:30 वाजताची बस आहे म्हणते मंगेश भाऊ. तर तुला आता मुक्काम करा लागते बीसीच्या बोट्टा. मंग्या चलो.
करा बे, हाय करा एवढे, हाय करा.
काय करा बे? हेलो गाइस, तो
चल घे, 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 घे.
ये अपने फैन लोग मिल गए भाई.
चलो. आठवणीत ठेवजो मला. ओळखशील का नाही ओळखशील मग? त्याला 50 के, त्याला 50 के झाले, 50 के झाल्यावर नाही तर विसरशील अजून.
मंगेश भाऊ आठवणीत ठेवजो.
चला बाय करून टाक.
बाय बाय. चल भाऊ मग.
ठीक आहे, ठीक आहे भाऊ मग.
बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले.